S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.
नमस्कार. श्रीगोंदा नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणुकीचं मतदान उद्या सकाळपासून सुरू होत आहे. मी शहरातल्या सगळ्या नागरिकांना आपल्या माध्यमातून आवाहन करणार आहे की निर्भयपणे मतदानाला बाहेर पडा. श्रीगोंदा शहरामध्ये नगर परिषद स्थापन होऊन पस्तीस वर्ष झाले. साधा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देखील आत्तापर्यंत सत्तेत असणाऱ्या सत्ताधाऱ्यांना कधीच मार्गी लावता आलेला नाही. खरं तर एक एप्रिल दोन हजार चौदाला घोषणा केली गेली होती की श्रीगोंदा नगर परिषद ही पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत सगळ्यात श्रीमंत नगर परिषद असेल, पाचव्या ना मजल्यापर्यंत पाणी जाईल, अशा प्रकारची घोषणा माजी मंत्री बबनराव पाचपुतेंनी केलेली होती. खरं तर त्या गोष्टीला साडे अकरा वर्ष झालेत. आज देखील पिण्याचं स्वच्छ आणि शुद्ध पाणी श्रीगोंद्यातल्या नागरिकांना मिळत नाही. रोज दहा हजार जारचं पाणी लोक विकत घेत आहेत. करोडो रुपयाचा खर्च पाच वर्षामध्ये या या ठिकाणी श्रीगोंदा शहरातल्या नागरिकांना खिशातून मोजावा लागतोय आणि पाणीपट्टी वेगळ्या पद्धतीने भरावं लागते. साधा मूलभूत असणारा आमचा अधिकार आहे पिण्याचं पाणी, ही सुद्धा पस्तीस वर्षाचं आयुष्य झालेली नगर परिषद आम्हाला देऊ शकलेली नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या निवडणुकीत पॅनल उभं करत असताना या शहराचा सर्वांगीण विकास तर दूरच राहिला, परंतु पिण्याचं पाणी मिळालं नाही. आणि मग बाकीच्या मूलभूत सुविधा जे आहेत, रस्ते हा आमचा अधिकार आहे, स्वच्छता हा नागरिकांचा अधिकार आहे. या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही कर भरतो. त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी त्या चांगल्या प्रकारचं जॉगिंग ट्रॅक असला पाहिजे, त्यांना फिरण्यासाठीचं मैदान असलं पाहिजे, लहान मुलांसाठी खेळाचे मैदान असले पाहिजे, आरोग्याच्या सुविधा असल्या पाहिजे. याच्यातली कुठलीही सुविधा या ठिकाणी या नगरपरिषदेच्या माध्यमातून दिली जात नाही. आणि म्हणून मतदारांना माझं नम्रपणानं आव्हान आहे की निवडणूक पाच वर्षातून एकदा होते, ही तर सात वर्षानं होते, परंतु पाच वर्षातून एकदा निवडणूक होत असताना मतदान करत असताना अत्यंत निर्भयपणानं मतदान करत असतानाच कोण योग्य उमेदवार आहेत, कोण या शहराचा चेहरामोहरा बदलू शकतात, कोणता पक्ष या ठिकाणी या शहराच्या विकासाच्या बाबतीत अत्यंत चांगल्या प्रकारची भूमिका पाडू पा पार पाडू शकतो याचा विचार करून मतदान केलं पाहिजे. आणि ते मतदान करत असताना माझं मतदारांना आव्हान अशाच प्रकारचं आहे. या राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं जे व्हिजन आहे त्या माणसानं जीवनभर काम करत असताना विकासाच्या मुद्द्यावरती विकास आणि सामान्य माणूस केंद्रस्थानी मानून त्याच्या कल्याणासाठी काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यांचं आव्हान आहे, नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं ते सरळपणानं सांगतात, स्वच्छ, सुंदर आणि हरित शहर बनवायचं असेल आणि नागरिकांना त्यांच्या हक्काच्या सगळ्या सुविधा द्यायच्या असतील तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळाच्या समोरचं बटन दाबा, हे अजितदादा सांगतायत. आणि त्यांच्या संकल्पनेत त्या ठिकाणी सत्तेत कोण लोक असावेत, कसे लोक असावेत, त्या संकल्पनेप्रमाणेच पॅनल देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. नगराध्यक्षपदासाठी उमेदवार ज्योतिताई सुधीर खेडकर यांना आम्ही उमेदवारी दिली. त्या एम ए बी एड आहेत, अत्यंत धाडसी महिला, अत्यंत सेवाभिवृत्ती असणारी महिला या ठिकाणी या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं नगराध्यक्षपदासाठी आम्ही उभ्या केलेल्या आहेत. त्यांचा विकासाचा दृष्टिकोन खूप चांगला आहे आणि त्यांच्या इतकं प्रभावीपणानं प्रत्येक प्रभागामध्ये मतदारांपर्यंत मतदारांना विनंती करण्यासाठी, आव्हान करण्यासाठी कुठलाही उमेदवार पोहोचलेला नाही. अत्यंत ॲक्टिव्ह असणाऱ्या उमेदवार, विकासाचा दृष्टिकोन असणाऱ्या उमेदवार या निवडणुकीच्या निमित्तानं नगराध्यक्षपदाच्या दिल्यात. आणि त्याचबरोबर आम्ही खाली देखील उमेदवार देत असताना उच्च शिक्षित उमेदवार दिलेत आणि जे उमेदवार उद्याच्या कालखंडामध्ये या नगर परिषदेत काम करत असताना भ्रष्टाचार मुक्त कारभार कसा होईल, भयमुक्त कारभार कशा पद्धतीने होईल, याच्यासाठीचे चांगल्या चांगले उमेदवार आम्ही देण्याचा निश्चितपणानं प्रयत्न केलेला आहे. समोरचे पॅनल जर कधी काही बघितले तर ते कॅन पॅनलमध्ये ज्यांनी एकमेकाच्या आपसात प्रचंड मारामाऱ्या केल्या, ज्याच्यासाठी गाव बंद राहिलेलं आहे, असे उमेदवार एका पॅनलमधून राहिल्याचं चित्र देखील आपल्याला पाहायला मिळतं. मला बाकी कोणावर टीका करण्यापेक्षा मी नागरिकांना एवढंच आव्हान करणार आहे की पस्तीस वर्षामध्ये एकही सुविधा समोरच्या दोनही पॅनलची सत्ता किंबहुना तीनही पॅनलची, कारण भारतीय जनता पार्टीची बबनराव पाचपुतेंच्या नेतृत्वाखालची सत्ता अनेक वर्ष होती, मनोहर पोटेंचं त्या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम केलं. तिसरा पॅनल राहिला बाबासाहेब भोस यांच्या नेतृत्वाखालचा. बाबासाहेबांनी स्वतःहूनच अंगावर ओढून घेतलं की जो काय बरा वाईट विकास झाला तो बबनरावांनी मी दोघांनी केला असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता नागरिकांना विकासाच्या बाबतीत संपूर्णपणानं माहिती आहे की अत्यंत विकास नाही पण हे शहर भकास करण्याचं काम यापूर्वीच्या सगळ्यांनी सत्ताधीशांनी केलेलं आहे. आणि म्हणून हे तीनही पॅनल हे या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून योग्य नाहीत. या शहराचा विकास करायचा असेल तर केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करू शकतो, आदरणीय अजितदादांचं व्हिजन करू शकतं आणि दादांच्या नेतृत्वाखालचं राष्ट्रवादी काँग्रेसचं पॅनल निवडून आलं तर दादा या शहराचा चेहरामोहरा बदलवण्यासाठी लागेल तेवढा निधी देऊन या शहरामध्ये एक चांगल्या प्रकारचा विकास घडवून आणण्यासाठी निश्चितपणानं आम्हाला आशीर्वाद सगळ्यांना देतील. आणि म्हणून माझी आपल्या माध्यमातून सगळ्या नागरिकांना विनंती आहे, निर्भयपणानं मताला बाहेर पडून कुठल्याही आमिषाला बळी न पडता उद्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळाच्या समोरचं बटन दाबून सगळ्या पॅनलला विजयी करा. या विकासाचं वचन आम्ही तुम्हाला निश्चितपणानं देतोय. वचननाम्याच्या माध्यमातून जे वचनं दिले ते पाच वर्षामध्ये आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, एवढी खात्री या आपल्या माध्यमातून श्रीगोंद्यातल्या नागरिकांना निश्चितपणानं देतोय. नळाचं येणारं पाणी या शहरातला प्रत्येक नागरिक निर्धोकपणानं पिऊ शकेल आणि त्याला त्याच्या आरोग्यदायी अशा प्रकारचं ते पाणी असेल.
ह्याच्याबरोबरच विकासाच्या आम्ही वचननाम्यात दिलेल्या सगळ्या गोष्टी राबवण्यास आम्ही कटिबद्ध आहोत. अशाच प्रकारचं या ठिकाणी वचन आपल्या माध्यमातून नागरिकांना देतो. सगळ्यांनी मात्र उद्या मतदानाला बाहेर पडून राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळाला मतदान करावं अशा प्रकारची विनंती करतो.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.